सातारा लोकसभा मतदारसंघात तुतारीसारख्या दिसणाऱ्या पिपाणीचा राष्ट्रवादी काँग्रेसला फटका, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचा दावा. खटाव तालुक्यातील खटाव येथील चंद्रहार पाटील ग्रामीण शिक्षण संस्थेच्या लक्ष्मीनारायण इंग्लिश स्कूल व सावित्रीबाई फुले कन्या शाळेचा इयत्ता दहावीचा निकाल 98.48% लागला. उपमुख्यमंत्री अजित पवार गटाचे 18 ते 19 आमदार संपर्कात असल्याचा गौप्यस्फोट आमदार रोहित पवार यांनी कराड येथे केला. श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा सालाबादप्रमाणे 29 जून 2024 पासून सुरू होणार. दिनांक 6 जुलै 2024 रोजी पालखीचे सातारा जिल्ह्यात आगमन होणार. सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी कराड येथील दोन विविध गुन्ह्यात संशयित गुन्हेगार असलेल्या गुन्हेगारांना सातारा, सांगली जिल्ह्यातून 2 वर्षासाठी केले तडीपार. खटाव माण तालुक्यात जनावरांचा चाऱ्याचा प्रश्न गंभीर, दर गगनाला भिडल्याने बळीराजाचे बजेट कोलमडले. कराडसह तालुक्यात मान्सूनपूर्व पावसाची हजेरी. मेघगर्जनेसह सुमारे तासभर पावसाने चांगलीच बॅटिंग केली. जिल्हा प्रशासनाने केलेल्या सर्वेत वाईसह महाबळेश्वर तालुक्यातील 28 गावांना पुराचा धोका. जिल्हा प्रशासनाकडून पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर सर्वे करण्यात आला. महाबळेश्वर पाचगणीसह वाईच्या धोम धरणावर पर्यटकांची गर्दी. रडीच्या डावाने शिंदे खचणार नाहीत, ते पुन्हा लढतील. आमदार रोहित पवार यांनी आमदार शशिकांत शिंदे यांची घेतली भेट व व्यक्त केला विश्वास. तुतारीसारखे दिसणारे चिन्ह घेऊन विरोधकांनी रडीचा डाव खेळला, आमदार रोहित पवार यांचा कराड येथे आरोप. बीड ते सातारा मतदारांनी तुतारीसोबत पिपाणीही वाजवली. खासदार शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसला अनेक जागांवर बसला फटका. तुतारीसारख्या दिसणाऱ्या चिन्हाला सातारा लोकसभा निवडणुकीत 37,000 मते मिळाली.
जसं माझ्यावर प्रेम करता तसं माझ्या मुलावर प्रेम करा, खासदार उदयनराजे भोसले यांनी वीर प्रतापराजेंना राजकारणात उतरण्याचे दिले संकेत. श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांना शुभेच्छा देण्यासाठी जलमंदिर पॅलेस येथे नागरिकांची गर्दी. सातारा तालुक्यातील पिरवाडी येथे कल्पतरू सोसायटीमध्ये अज्ञाताने बंगल्याच्या खिडकीचे गज कापून घरात प्रवेश करत सोन्याचे दागिने असा 3,82,000 रुपयाचा मुद्देमाल केला लंपास. सातारा लोकसभा मतदारसंघात महायुतीतील सर्व घटक पक्षांच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी एकत्रपणे काम केल्यामुळे खासदार उदयनराजे भोसले यांचा विजय सोपा झाला. भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष धैर्यशीलदादा कदम यांचे प्रतिपादन. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी कराड येथे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळी भेट देऊन केले अभिवादन. Big boss fame doctor Abhijit Bichukale यांचा कल्याण व सातारा मतदारसंघातून झाला पराभव. सातारा जिल्ह्यात दिनांक 6 जून 2024 रोजी शिवराज्याभिषेक दिन व दिनांक 17 जून रोजी बकरी ईद सण च्या पार्श्वभूमीवर साताऱ्यात 19 जूनपर्यंत कलम 36 लागू. विजापूर गुहागर राष्ट्रीय महामार्गावर कराडपासून विजयनगरपर्यंत पथदिवे लावण्यात आल्याने कराड ते विजयनगरपर्यंत महामार्गावर झगमगाट. जूनच्या पहिल्या पंधरवड्यात शाळा व महाविद्यालय सुरू होणार असल्याने शैक्षणिक साहित्य खरेदीसाठी सातारा शहरात नागरिकांची गर्दी. खासदार उदयनराजे भोसले यांना कोरेगाव मतदारसंघातून 6835 मताचे मताधिक्य मिळाले. माढा लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांना 1,19,000ची मिळाली आघाडी व झाले विजयी. खटाव तालुक्यातील गोपूज येथे झालेल्या वादळी पावसात वीज पडून 8 शेळ्या ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडली असून शेतकऱ्याचे लाखो रुपयाचे नुकसान. दहावी व बारावीचे निकाल लागल्यानंतर महाविद्यालयात लागणारे विविध दाखले मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांच्या पालकांची सुरू झाली धांदल.
पुणे बेंगलोर महामार्गावर वेळे गावानजीक ट्रकवर पाठीमागून येणाऱ्या दुचाकीने धडक दिल्याने दुचाकीस्वाराचा मृत्यू. शनिवारी रात्री ही घडली घटना. छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या विजयाचा वाई शहरात करण्यात आला जल्लोष. कोरेगाव तालुक्यातील रेवडीनजीक महिलेचा मृतदेह आढळला. खून करून कालव्यामध्ये मृतदेह टाकल्याची शक्यता. अज्ञात व्यक्तीविरोधात पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल. पराभवाने खचून न जाणारा कार्यकर्ता सामान्य जनतेसाठी यापुढेही कार्यरत राहणार. आमदार शशिकांत शिंदे यांनी मतदारांचे मानले आभार. सातारा शहरातील पालिकेच्या वतीने अलंकार हॉल ते पोलीस मुख्यालय रस्त्याचे डांबरीकरणाचे काम सुरू. कराड तालुक्यातील उमरज येथे मोतीबिंदू शिबिरातील गरजू रुग्णांवर पुणे येथे करण्यात आली शस्त्रक्रिया. खासदार उदयनराजे भोसले यांनी आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या सुरुची बंगल्यात भेट घेऊन आमदार शिवेंद्रराजे भोसले यांचे मानले आभार. खासदार उदयनराजे भोसले यांच्या रॅलीत अज्ञात व्यक्तीकडून रॅलीतील दोन जणांच्या सोन्याच्या चेन गर्दीचा फायदा घेत लांबवल्या. रॅलीत सहभागी होणे पडले महागात.